शहर जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीच्या वतीने 17 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना कागदी कपांवर बंदी आणण्याच्या मागणीसाठी निवेदन सादर करण्यात आले. बघूया सविस्तर माहिती.
शहरातील विविध चहा व नाश्ता विक्रेत्यांकडून मोठ्या प्रमाणावर कागदी कपांचा वापर केला जातो. या कपांमध्ये BPA नावाचे घातक केमिकल असते, जे गरम पदार्थामुळे लोकांच्या शरीरात जाऊन गंभीर आजारांना कारणीभूत ठरते. या कपांमुळे कर्करोगासारख्या गंभीर आजारांचा धोका असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. बुलडाणा जिल्हाधिकारी यांनी शासकीय कार्यालयामध्ये अशा कपांवर बंदी घातल्याचा दाखला देत छत्रपती संभाजीनगरमध्येही तत्काळ बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष इब्राहिम पठाण, सरचिटणीस जफर खान, माजी सभापती इक्बाल सिंग गिल, सरचिटणीस अनिस पटेल तसेच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.